7-8 महिन्यापूर्वी माउंट आबूला गेलो होतो आणि तिकडनं आलो. संध्याकाळी 6ला ट्रेन येते जळगावला, परंतु ती लेट झाली, त्याच्यामुळे मी सेंटरला गेलो. त्या ठिकाणी विकासभाई आणि पंकजभाई काउन्सिलिंगचे ॲडमिशन करत होते आणि मला वाटतं तो लास्ट डे होता ॲडमिशनचा. आणि मी सहज चौकशी केली असता असं कळलं की काउन्सिलिंग हा एक वर्षाचा <clears throat> graduate diploma आहे आणि तो तुम्ही करू शकतात. काउन्सिलिंग काय आहे हे मला काहीही माहिती नव्हतं, परंतु मी सहज की चला आज शेवटचा दिवस आहे म्हणून मी ते ॲडमिशन घेतलं. पण खरोखर काउन्सिलिंग हा कोर्स इतका छान आहे, ब्रह्माकुमारीजने तयार केलेला आहे आणि तो सगळ्यांनी करायला पाहिजे. म्हणजे काउन्सिलिंगने दुसऱ्याचा फायदा होईल तेव्हा होईल, परंतु ज्याने तो कोर्स केला त्याचा स्वतःचा नक्कीच फायदा होतो. कारण आज समाजामध्ये आपण बघतोय की जिकडे तिकडे डिप्रेशन आहे, मानसिक ताणतणाव आहे, अल्कोहोलिक आहेत, मोबाईलचे ॲडिक्शन आहेत, तर या सगळ्यांचा परिणाम आपल्या आरोग्यावर होत आहे. त्याच्यामध्ये शारीरिक, मानसिक, भावनिक, आध्यात्मिक सगळ्या प्रकारचे आजार येतात. तर त्याच्यावरती नक्कीच एक चांगला प्रयत्न ब्रह्माकुमारीज आणि यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमानाने असा हा कोर्स तयार केलेला आहे. तर तो तुम्ही नक्कीच कराल अशी मी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. ओम शांती.